नमस्कार, shree Swami Samarth. Shri Swami Samarth महाराजांच्या कृपेने तुमचे सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. 10 जुलैला गुरुपौर्णिमा आहे. ह्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी काही नियम आहेत. संपूर्ण पाण्याने भरलेला नारळ घ्यायचा आहे. त्या नारळाला श्रीफळ देखील म्हणतात. पांढरा दोरा घ्यायचा आहे. 59 वेळा गुंडाळून घ्यायचा आहे. त्याला हळद कुंकू लावायचे आहे. आपणाला हा दोरा त्या नारळाला गुंडाळून घ्यायचा आहे. गाठ घालायची नाहीये. खडीसाखर नारळावर ठेवायची आहे. अखंड तांदूळ घ्यायचे आहे, ते पण नारळावर ठेवायचे आहे. एक पिवळं फूल पण नारळावर ठेवायचं आहे. औदुंबरांच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावायचा आहे. नारळ दोन्ही हातात घेऊन जे काही आपली मनोकामना आहे ते देवांना सांगायची. औदुंबरांच्या झाडाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. ओम द्राम दत्तात्रेय Swami समर्थाय नमः हा मंत्र म्हणत 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. नंतर स्वामीच्या चरणी नारळ ठेवून द्यायचा आहे. हा उपाय तुम्ही करून बघा, तुमची मनोकामना नक्की पूर्ण होईल. Shri Swami Samarth.
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Please subscribe.